राज्यातील सरकार शासन चालवत असताना अनेक प्रकारचे विकास कामं करत असतात किंवा अनेक प्रकारचे धोरणं घेत असतात. हे धोरणं घेत असताना आणि विकास कामं करत असताना भविष्यातील ज्या पिढ्या आहेत त्यांच्यासाठी त्यांचे फायदे तोट्याचा देखील विचार होणं या धोरणांमध्ये आणि विकास कामांमध्ये गरजेचं आहे.
ठराव काय करायचं ते पुढे ढकलण्यात येतो. Satyajeet Tambe.
महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्रातील भावी पिढीच्या शाश्वत भवितव्याची तरतूद करण्यासाठी विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्रातील भावी पिढीची शाश्वत भवितव्याची तरतूद करण्यासाठी विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्रातील भावी पिढीच्या शाश्वत भवितव्याची तरतूद करण्यासाठी विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला.
सभापती महोदय, राज्यातील सरकार शासन चालवत असताना अनेक प्रकारचे विकास कामं करत असतात किंवा अनेक प्रकारचे धोरणं घेत असतात. हे धोरणं घेत असताना आणि विकास कामं करत असताना भविष्यातील ज्या पिढ्या आहेत त्यांच्यासाठी त्यांचे फायदे तोट्याचा देखील विचार होणं या धोरणांमध्ये आणि विकास कामांमध्ये गरजेचं आहे.
ठराव काय करायचं ते पुढे ढकलण्यात येतो.
विधानमंडळाच्याच एका शिष्टमंडळामध्ये युनायटेड किंगडमच्या वेल्स राज्यात आम्ही गेलेलो असताना अशा पद्धतीचा एक Wellbeing of Future Generation Act दोन हजार पंधरा आम्हाला बघण्यास मिळाला आणि त्या कायद्यावरून प्रेरणा घेऊन खऱ्या अर्थाने असा एक कायदा करण्याचा मानस हा या प्रायव्हेट बिलच्या माध्यमातून मी या ठिकाणी केलेला आहे. भविष्यातील पिढ्यांचा विचार करून शासनाने धोरणात्मक निर्णय आणि विकास कामे करावी या दृष्टीने हा कायदा होणं अत्यंत गरजेचं आहे.
सन दोन हजार पंचवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्रातील भावी पिढीच्या शाश्वत भवितव्याची तरतूद करण्यासाठी विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.